नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण आलेलो आहोत करमाळ्यामधील टाकळीमध्ये आणि आता आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत विलास विठ्ठल करचे साहेब.
तुम्ही बोला.
तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या केळी पिकाबाबतचं संपूर्ण शेड्यूल त्यांनी कसं वापरलं, या केळीचे सेटिंगसाठी का वापरलं किंवा केळीचं वाण निवडताना कोणतं निवडलं, या सर्व गोष्टींची आज आपण या माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपल्यासोबत आता आता आहेत करचे साहेब. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, आपण केळीचं हे कोणतं वाण निवडलेलं आहे?
हे मायक्रोसन जे नाही जे नाही
मायक्रोसॉन झी नाईन. या केळीचा तुम्ही शेड्यूल आपण प्राची ॲग्रोच्या नुसार तुम्ही वापरलं म्हणताय, तर या केळीचं शेड्यूल सुरुवातीपासून तुम्ही काय काय वापरलं आणि सांगता येईल का तुम्हाला?
वापरला. हं.
म्हणजे साहेबांनी तुम्हाला सगळं दिलेलं आहे.
हा हा दिलेले.
हम्म.
तर
प्राची ॲग्रोचं सगळं शेड्यूल दिलेलं आहे.
हा हा प्राची ॲग्रोचं.
साहेब तुम्ही सांगताल काय
हो सांगतो.
हा
मग बेसल डोसला काय दिलं होतं किंवा?
पहिल्यांदा ड्रिचिंगला आता ही मायक्रोसनची व्हरायटी, मायक्रोसन कमीत कमी एक दोन एकरचा हा प्लॉट आहे.
हा हा
दोन एकरचा प्लॉट आहे, याच्यात कमीत कमी तीन हजार रोपांची लागवड केलेली आहे. त्याला पहिल्यांदा ड्रिचिंग आपण तुमचं प्राची ॲग्रोचं ह्युमिक अठ्ठ्याण्णव, त्याच्यानंतर बुरशीनाशक कीटकनाशक हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर पहिली दुसरी ड्रिचिंग हे फास्ट रिझल्ट, तुमचं नाईस टॉनिक, त्याच्यानंतर ओके. पर परतच्या वेळेस एक बेसल डोस दिलेला आपण, त्याच्यात मायक्रो डिफेन्स दिलेलं आहे, ह्युमिक ह्युमॉइल म्हणून ह्युमिक दाणेदार ग्रॅनल, हा म्हणजे पहिला बेसल डोस.
हा ग्रॅन्युल मधलं दाणेदार. हा हा
त्याच्यानंतर गंधक दिलेलं आहे. तिसऱ्या वेळेस दहा सव्वीस सव्वीस आणि चोवीस चोवीस असं मटेरियल दिलेलं आहे, पूर्ण बेसल डोस असा डोस पूर्ण दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक कोंबड खताचा एक डोस दिलेला आहे, हा एक्स्ट्रा डोस दिलेला आहे.
एक्स्ट्रा
त्याच्यानंतर परत एक फवारणी दिलेली, तुमची फर्स्ट रिझल्ट असो किंवा तुमचं नाईस टॉनिक, हे सगळं दिलेलं आहे शेड्यूलनुसार.
शेड्यूलनुसार आता जे गाडे साहेबांनी जे सांगितलं ते सर्व काही या केळी प्लॉटला दिलेलं आहे आणि सध्या याची स्थिती आपण पाहू शकता, पूर्ण वेन आता झालेली असेल. आणि हार्वेस्टिंगला किती दिवसात येईल अजून हे?
आठ दिवसात सर आठ दहा दिवसात येईल
पंधरा आठ पंधरा हा दहा दिवसात.
आठ ते पंधरा दिवसात हा प्लॉट हार्वेस्टिंगला येईल. त्यावेळी देखील आपण पाहू की आपण शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे. आणि आता तुम्ही थोडीफार माहिती सांगा की या पिकाची कसं ही व्हरायटी का निवडली किंवा या व्हरायटी बाबत तुमची काय माहिती आहे आणि साधारण माल किती निघाला आपल्या प्लॉटमध्ये?
ते होराट्याची माहितीच काय झाले, आता आम्हाला काय लय अनुभव नव्हता, पण एक तुमच्या साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या व्हरायटीची निवड केली,
हा हा
मायक्रोसनची.
मायक्रोसनची मायक्रोसनची निवड केली आहे.
मायक्रोसनची
आता सरासरी हे पंधराशे जे रोप आहेत म्हणजे झाडं, हे हार्वेस्टिंगला येणार आहेत.
पंधराशे.
हा म्हणजे सरासरी म्हणलं तर एक तीन आयशर ना,
हा सध्या
हा, तीन
हा आयशर
तीन आयशर
तीन आयशरच्या आसपास तर माल निघेल.
मान्य.
आणि तुम्हाला आता प्राची ॲग्रो तुम्ही सगळं सगळे प्रोडक्ट वापरले, तुम्हाला नाव नाही सांगता येणार का,
हम्म, हम्म.
हा
पण तरी सुद्धा तुमचा अनुभव कसा राहिला की झाडाची ग्रोथ कशी राहिली, झाडाची आपली वेन असेल, क्वालिटी कशी असेल?
क्वालिटी
नाही, ग्रोथ चांगली आणि कंपनीचं मटेरियल बी चांगलं आहे.
हम्म.
आम्हाला आतापर्यंत जे अनुभव आलाय ते तर
हम्म. हम्म.
दहा वर्षापासून.
आम्हाला म्हणजे दहा वर्षातला अनुभव आहे. आज काय केळीच्या पिकापुरताच नाही,
याच्या पण अगोदर कांद्याचा बी
हम्म.
आम्ही ह्याच्या अगोदर ऊसाचं पीक घेतलं, कांद्याची पिकं घेतली,
ऊस कांदा
हम्म.
आता केळीची पिकं घेतली, चांगला रिझल्ट आहे.
केळीची वेन साधारण कशी असेल? एक वेन किती किलो पर्यंत आहे
एक वेळ साधारण आता ही काय आपण ब- अजून वजन केलेलं नाही,
अजून अंदा? हा, हा.
हम्म.
ते आता हे हार्वेस्टिंगला गेल्यानंतरच कळणार.
पण चांगली क्वालिटी आणि चांगलं वजन.
हम्म.
क्वालिटी चांगली, पण अजून हार्वेस्टिंगला गेल्यानंतरच कळणार की एका घडाचं की साधारण किती किलो
हा म्हणजे
हम्म.
वजन भरते.
म्हणजे सध्या तुम्ही सगळे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात.
हो, समाधानी आहे.
बुंदा वगैरे आपण पाहू शकता की कशा प्रकारे आहे या केळीचा बुंदा आपण पाहू शकता की साधारण आपल्याकडे सध्या आता टेप नाहीये, नाही आपण मोजून दाखवला असता, पण आपल्याकडं एक दोर आहे, त्याचा आपण वापर करून या बुंद्याची साईज घेऊ आणि नंतर तुम्हाला व्हिडिओच्या खाली टाकू की याची साधारणची साईज काय आहे.
हो, बुंदा बी चांगला आहे. हा बुंदा माझ्या माहितीनुसार. हम्म. हम्म.
तर आता आपण याची साईज घेतलेली आहे, केवळ मोजून तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या खाली टाकून देऊ, तिथं आपण गाठ देऊ.
हम्म.
आणि यावडी आपण तुम्हाला आता बुंद्याची साईज देखील आपण पाहू शकता. आता सर्व काही सर्व सेटिंग चांगली आहे आणि शेतकऱ्यांनी देखील समाधानी आहे. हेच प्राची ॲग्रोचं उद्दिष्ट आहे की सर्व शेतकरी समाधानी झाला पाहिजे आणि त्याच्या शेतामधून जास्तीत जास्त उत्पादन निघालं पाहिजे. तर अजून काय तुमचं सांगणं आहे का इतर शेतकऱ्यांना केळीचा आपण शेड्यूल वापरताय आसपासच्या भागामधील शेतकऱ्यांना?
हो, आसपासच्या लोकांना बी सांगितलेले.
कारण आसपासच्या लोकांना तुम्ही, आम्ही गाडी साहेबांचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तुम्ही या या भागामध्ये करमाळा भागात तुम्ही कोणता साहेब बघत अजून?
हो,
माझ्याकडे भरपूर खातगावचे दोन प्लॉट येतो, जिंती तुमचं पार कुंभेज पर्यंत माझे प्लॉट याच्यात.
हातगाव, जिंती, टाकळे, कुंभेज फाटापर्यंत.
तर आपण साहेबांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. या भागामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर आपण साहेबांचा नंबर देतोय, तुमच्यापर्यंत साहेब पोहोचतीलच. आणि कंपनी संदर्भात जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तोही नंबर आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, त्यामुळे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आणि केळीचा प्लॉट तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहू शकता, एक नंबर प्लॉट आलेला आहे. वेनही पाहू शकता, वेणीची साईज पहा, बुंदीची साईज पहा, एक नंबर सर्व काही आपलं सेटिंग वगैरे झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहिलंच असेल की साहेबांनी ज्या गोष्टी सांगितल्या आणि गाडे साहेबांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या सर्व गोष्टीचा तुम्ही वापर करा आणि हा रिझल्ट टॉपमध्ये तुम्ही मिळवा. आणि अशीच जर तुम्हाला माहिती अजून पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.